उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रविवारी रात्री ठाणे महापालिका निवडणुकीनिमित्त महायुती उमेदवारांच्या प्रचारासाठी दुचाकी रॅली काढली होती. ठाणे महापालिकेवर महायुतीचा भगवा फडकावा असं आवाहन त्यांनी प्रचारादरम्यान केलं. तसंच पुढील काळातही विकासाची गती अधिक वाढवली जाईल असंही ते म्हणाले. ठाणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा प्रचार दौरा आणि दुचाकी रॅली काढण्यात आली होती. यावेळेला शिंदे गट आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की ठाणे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेना कटिबद्ध आहे. पायाभूत सुविधा आणि रस्ते, पाणीपुरवठा, वाहतूक व्यवस्था, आरोग्य आणि शिक्षण या सर्व क्षेत्रात ठोस कामं करण्यात आली असून पुढील काळातही विकासाची गती अधिक वाढवली जाईल. ठाणेकरांनी आगामी ठाणे महापालिका निवडणुकीत महायुतीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतं देऊन पालिकेवर पुन्हा भगवा फडकवा असे ते म्हणाले. शिवसेनेच्या पाठीशी एकजुटीनं उभं राहण्याचं आवाहन त्यांनी केलंय. शहराचा विकास, सुरक्षितता आणि सुशासनासाठी शिवसेनेचा शिवसेनाच सक्षम पर्याय असल्याचंही ते म्हणालेत.